नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्राजक्ता मालीने तिला महिन्याला किती खर्च होतो याबद्दल सोशल मीडियावर तिने एका मुलाखतीमध्ये माहिती दिलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. कलाकाराविषयी, त्यांच्या आयुष्याविषयी तसेच त्यांच्या रोजच्या जगण्याविषयी चाहत्यांना नेहमीच उत्सुकता असते. या कलाकारांचा महिन्याचा साधारण खर्च किती असेल असा अंदाजही बऱ्याचदा प्रेक्षकांकडून बांधला जातो. आता मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता मालीने एका मुलाखतीत तिच्या महिन्याचा खर्च किती आहे यावर वक्तव्य केलेले आहे. अभिनेत्री प्राजक्ता माली अनेकदा तिच्या अभिनयाबरोबर सोशल मीडियावरील पोस्ट तसेच विविध मुलाखतीमध्ये केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत असते. अभिनेत्रीने नुकतेच सुमित म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिलेली आहे. या मुलाखतीत अभिनेत्रीला तिच्या महिन्याचा एकूण खर्च किती असतो असा प्रश्न विचारला. याचे उत्तर देताना प्राजक्ता मालीने सुरुवातीला हसत म्हटले, मला खूप वर्षांपासून गणिताला बसायचं आहे की माझा खर्च किती होतो, पण ते होतच नाही. पुढे अभिनेत्रीने म्हटलं, पण फार नाही. मी ती व्यक्ती आहे जी जी कमी संसाधनामध्ये आयुष्य जगते, कमी संसाधने वापरते. म्हणजे मी कपडे लवकर फेकून देत नाही. नवीन काही भांडे वगैरे आणण्याची मला काही आवड नाही. आधीचं मटेरियल संपल्याशिवाय मी मेकअप वगैरे काही आणत नाही. असं सगळं असल्यामुळे कमी खर्च असावा. पण तरी आता कर्जाचे हप्ते असल्यामुळे लाखो रुपये असेल. पुढे तिला तिच्या स्किन केअर रुटीनविषयी विचारले. यावर बोलताना अभिनेत्रीने म्हटले की, मी उत्तम जेवते. मी कुठेही सोडा असलेले पेय पित नाही. मी खूप कमी मैद्याचे पदार्थ खाते. सोडा, मैदा, साखर बंद करा किंवा कमी करा. जितकी तुम्ही खाता तितकी तुमच्या शरीराच्या हालचाल झाली पाहिजे. मी असं गणित ठेवते की आज सुट्टी आहे आणि मी दोन चित्रपट पाहणार आहे, तर मी जागेवरून हलणार नाहीये, तर मी कमी खाल्ले पाहिजे. आज मी शूट करते तर मी व्यवस्थित भाजी पोळी, वरण भात असं सगळे आहार घेते, कारण मला काम करायचं आहे. मी रोज सकाळी एक चमचा तूप खाते आणि पाणी पिते. चौरस आहाराला मी महत्त्व देते. अत्यंत आनंदाने मी सांगू इच्छिते की मी रात्री आठ नंतर मी जेवत नाही. जेवण, जीवनपद्धत, पाणी पिण्याची तहान यांच्या सगळ्याचा जास्त तुमच्या शरीरावर प्रभाव पडतो. योग व प्राणायाम हे महत्त्वाचे आहे. याबरोबर रोज उठल्यानंतर मी त्वचेसाठी टोन, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वापरते. मेकअप करणार असेल तर आधी प्रायमर आणि मग मेकअप करते.
रात्री झोपताना टोनर, त्यानंतर नाईट क्रीम किंवा तेल लावते, असे म्हणत ती तिच्या निरोगी त्वचेसाठी काय करते हे तिने सांगितलेले आहे. दरम्यान प्राजक्ता माळी लवकरच Prasad Khandekar दिग्दर्शित चिकी चिकी बुम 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 या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.